ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्रीशिवलीलामृत अध्यायपाचवा. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिवार्चन करीत उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार, शास्त्र वक्ते करीती विचार, परिते शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परमाद्भुत, त्यावरी प्रदोषव्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा. तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन, संतती संपत्ती दिव्यज्ञान, पाहिजे तीही प्रदोषव्रत पूर्ण यथासांग करावे. प्रदोषव्रत पावे आचरता, या जन्मी प्रचित पाहावी तत्वता, दारिद्र्य आणि महद्व्यथा निशेष पळती षण्मासात. एक संवत्सरे होय ज्ञान, द्वादश वर्षी महद्भाग्य पूर्ण. जे हे जो सत्य असत्य मानिले व्यासवचन, त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाच जाण, त्यांची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान, उमा वल्लभ चरणी ज्याची मन, त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्यू गंडांतरे दारुण, प्रदोषव्रते जाती निरसुण. ये विषयी इतिहास जाण, सूत सांगे शौनका. विदर्भ देशीचा भुभुज, सत्यरथ नामे तेजपुंज, सर्वधर्मरत पराक्रमी सहज, बंदीजन वर्णिती सदा. बहु दिवस राज्य करीत, परी शिवभजनी नाही रत, त्यावरी शाल्वदेशीचा नृपनाथ बळे आला घालून या. आणिक त्याचे आप्त क्षोणी पाळ साह्य झाले बहुत, सप्त दिवसपर्यंत युद्ध अद्भुत झाले. हा एकला ते बहुत समरस भूमिसी सत्यरथ, धादा तीर्थी पावला मृत्यू शत्रुनगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस, प्राप्त झाले नवमास, एकलीच पायी पळता वनवास, घोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्य हरणी, कंटक सराटे रुतती चरणी, मूर्छना येऊनी पडे धरणी, उठोणी पाहे मागे पुढे. शत्रू घरातील अकस्मात म्हणून पुढती उठोणी पळत, किंवा ते विद्युलता फिरत अवणीवरी वाटत असे. वस्त्रे अलंकार मंडित, हिऱ्या ऐसे दंत झळकत, जिचा मुखेंदू देखता रतिकांत, तन्मय होणी नृत्य करी. पहा कर्माची गती गहन, जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण, ते गरोदर हिंडे विपिन, मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती, जेवी नैश धारायाची दमयंती, की बिल्ली रूपे हेमवती, दुस्तर वळी तैसी हिंडे. कर्म नदीच्या प्रवाही जाण, पडली तीस काढील कोण, असो एका वृक्षाखाली येऊन परमव्याकुळ पडियेली. शतांची शते दासी, ओळंगती सदैव जिये पासी, इंदुमती नामती येसी, ते भूमीवरी लोळत. चहूकडे पाहे दीनवदनी, जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी, तो प्रसूत झाला तेच क्षणी, दिव्यपुत्र जन्माला. तृषेने तळमळी अत्यंत, कोण उदक देईल तेथ, बाळ टाकुनी उठत बसत, गेली ऐक्या सरोवरा. उदकांत प्रवेशली तेच क्षणी, अंजोळी भरून बेतले पाणी, तव ग्राहे नेली ओढोनी, विदारुणी भक्षिली. गोरकर्माचे विंदाण, वणी एकला रडे राजनंदन, तव उमा नामक विप्रपत्नी जाण, विगत तदवा पातली. माता पिता बंधू पाही, तिये लागी कोणी नाही. एक वर्षाचा पुत्र तीसही, कडीने घेऊन निघाली तेथे. तो नाही केले लाल छेदन, ऐसा बाळ उमा देखून, म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न, कोणी टाकिले दुस्तर वणी. म्हणे कोण याती कोण वर्ण, मी कैसे नेऊ उचलून, जावे जरी टाकून वृक व्याघ्र भक्षितील की. स्तनी दाटून फुटला पाणा, नेत्री टळती अश्रू जीवना, बाळ पुढे घेऊन ते ललना, मुख कमळी तृण लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ, म्हणे नेऊ की नको बाळ, तव तो कृपाळू पयफेन धवल, यतिरूप धरुणी पातला. उमे लागी कोणासी म्हणे त्रिपुरारी, बाळ नेई संशय न धरी, महत् भाग्य तुझे सुंदरी, क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात, समान पाळी दोघे सुत, भणंगासी परिस होय प्राप्त, तैसे तुझ झाले. अकस्मात नेदी जोडत, की चिंतामणी पुढे येऊनी पडत, की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलून त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊन ते नारी देश ग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत, राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत, कडिये खांदी घेऊन या. लोक पुसता उमा सांगत, माझे पोटीचे दोघे सुत. ऐसे हिंडत हिंडत एकचक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत, तो शिवालय देखिले अकस्मात. आंत द्विज दाटले बहुत, शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिवाराधना करीती विधियुक्त, तो उमा आली शिवालयात. क्षण एक न पूजा विलोकित, तो शांडिल्य ऋषी बोलिला, आहा कर्म कैसे गहन, हा राजपुत्र हिंडे हीन दीन होऊन, कैसे विचित्र प्राक्तन. उमा वचन ऐकती जाहली. ऋषीचे चरण उमा धरित, म्हणे याचा सांगा पूर्व वृत्तांत. तू त्रिकाळज्ञानी महासमर्थ, भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान, याचा पिता जाण सत्यरथ, तो पूर्वी होता नृप जाण. प्रदोष समयी करी शिवार्चन, तो शत्रू आले चहूकडून. नगर त्याचे वेढिले, शत्रूंची गजबज ऐकून, उठला तैसीच पूजा सांडून. तव प्रधान आला पुढे धावून, शत्रू धरुणी आणिले. त्याचा शिरच्छेद करून पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे तैसाच जाऊनी करी भोजन. नाही स्मरण विषय अंधा, त्या करिता या जन्मी जाण. सत्यरथ अल्पायुषी होऊन अल्पवयात गेला मरून.
म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारिली, ती जळी विवशी झाली, पूर्व वैरे ओढून नेली, क्रोधे भक्षिली विदारुणी. हा राजपुत्र धर्मगुप्त, याने काहीच केले नाही शिवव्रत, म्हणून पिता माता पिता रहित अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोषकाळी अव्यग्र पूजावा इंदुमौळी, पूजन सांडून कदाकाळी सर्वथाही न उठावे. भवानीस बसवुनी कैलासनाथ, प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत, वाग्देवी वीणा वाजवीत, वेणू पुरुहूत वाजवीतसे. अंबुज संभव ताल संवरी, भार्गवी गातसे मधुरस्वरी, मृदंग वाजवी मधुकैटभारी, नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिवप्राणमित्र, हस्त जोडणी उभा समोर, यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोषकाळीचा महिमा अगोचर निगमागमगा, का मग काय बोले उमा, मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्री प्रतिग्रह भूत, पूर्वी घेतले दुष्ट अमित, दान केले नाही किंचित, शिवार्चन न करी कदा. परान्ने जिव्हा दग्ध यथार्थ, दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त, स्त्री अभिलाषी नेत्र दग्ध होत, मंत्रासी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषीचे चरणी, तेने पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोषव्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशी दिवसा सत्कर्म आचरावे. 3 घटिका झाली या रजनी, प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुणी. गोमये भूमी सारगुणी दिव्य मंडप उभारिजे. चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करुण, मंडप कीजे शोभायमान रंगमाळा नानापरी. शुभ्र वस्त्र नेसावे आपण, शुभ्र गंध सुवास सुमन, मग शिवलिंग स्थापन पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करून लेखा अंतर्बाह्य न्यास मातृका, दक्षिण विभागी पूजावे मुरांतका, सव्य भागी अमितो. वीरभद्र गजानन अष्ट महासिद्धी अष्टभैरव पूर्ण, अष्टदिग्पाल पूजन सप्तावरणे शिवपूजा. यथासांग शिवध्यान मग कुरावे पूजन, राजोपचारे सर्व समर्पण करावे स्तवण शिवाचे. जय जय गौरीनाथा निर्मळ, जय जय कोटीचंद्र सुशीतळ, सच्चिदानंद गण अढळ, पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकवून बाळ उपदेशिले दोघे जण. मग ते एक मणे करून राहिले झाले एकचक्री. 4 महिनेपर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत. गुरुवचन यथार्थ शिवपूजने करीती पे. शिवपूजा न द्यावी सर्वथा, न द्यावे प्रसाद तीर्था, शतब्रह्म तरेते पापमाथा, होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुणी पाप थोर, शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर सदा सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिर्व्रत एकला नदीतीरी क्रीडत दरडी ढासळता अकस्मात द्रव्य घट सापडला. घरासी आला घेऊन माता संतोषली देखून म्हणे प्रदोष व्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समयी अर्धद्रव्य विभाग घेई येरू म्हणे सहसाई विभाग न घेई अग्रजा. या आवणीतील धन आमुचेच आहे संपूर्ण असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले विन विहारा लागून तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुणी परमसुंदर लावण्य खाणे शुचिर्भूत म्हणे राजपुत्र लागुडी परदारा नयनींना पहाव्या. दर्शने हरती चित्त स्पर्शने बळवीर्य चालिल्या सुलक्षण कौटिल्यदंभ संयुक्त महाअनर्थ कारिणी. ब्रह्मसुतास तेथे ठेवून राजपुत्रा चालिला सुलक्षण स्वरूप सुंदर मन्मथाहून आकर्णनयन कोमलांग जवळी येऊनी पाहत. तव मुख्य नायिका विराजत अंशुमणी नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी कोद्रवीण नामा गंधर्वपती. त्याची कन्या अंशुमती पिता पुसे महिषाप्रती. हे कन्या अर्पू कोणाते मग बोले ही म्हणे जामात. धर्मगुप्त सत्यरथाचा सुत तो माझा परमभक्त त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन असो यावरी अंशुमती पाही द्रोण नहाळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा. क्षीरसिंधूत रोहिणी रमण काय आला कलंक धुवण तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती नहाळे. 32 लक्षण संयुक्त आजानुबाहू शापशर शरमंडित विशाळ वक्षस्थळ चालत करी नायक जापरी ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित. अंशुमती सखया प्रती सांगत तुम्ही तुझ्या वनाप्रती दावणी समस्त सुमणे आणावी सुवासे अवश्य म्हणून त्या ललना. जात्या झाल्या आणिका वना अंशुमती एकली जाणा राजपुत्रा खुणावीत भुरूप पल्लव पसरून एकांती घातले आसन. वरी वृक्ष डाहळिया भेदून भूमीवरी पसरल्या असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्यवदन. विशाळ बाळ आकर्णनयन आरक्त ओठ सुकुमार मंजुळ भाषिणी नेत्र कटाक्ष बाणी वैंदिली ते लावण्य हरिणी मनोज मूर्छना सावरुणी वर्तमान पुसे तयाती. शृंगार सरोवर तुझपासी मी वास करणे राजहंसी देखता तव वदन दिव्य शशी मम मानस चकोर नृत्य करे. तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र मिलिंद की तव वचन गर्जता अंबुद मम चित्तशिखी नृत्य करी. कवी गुरु हुण तेज विशाळ आत्मकंठीचे काढिली मुक्ता फळमाळ कंठी सुदली तत्काळ चरणी भाळ ठेवीत. म्हणे मी काया वाचा मने करुण तुझी ललना झाले पूर्ण. यावरील धर्मगुप्त गुह्य वचन काय बोलता जाहला. मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्टा दरिद्री अत्यंत तव पित्यासी कळता मात घडे कैसे वर्णाने. यावरी म्हणे अन अंशुमती दीन दिवसा येईन या स्थळाप्रती, तुम्ही यावे शीघ्रगती, लग्न सिद्धी साधावया. ऐसे बोलून ते चातुर्य राशी वेघे आली पितयापाशी. झाले वर्तमान सांगे त्यासी, परमानसी संतोषला. राजपुत्र गेला परतून, बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान. शांडिल्य गुरुचे वचन स्मरून म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी याचे मन, त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून. काळ मृत्युभयापासून सर्वदा रक्षी देशिक तो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगते वर्तमान. येरी म्हणे धन्य धन्य शिवभजन फल देत चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी. गंधर्व राज सहपरिवारेसी सर्व सामुग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात गंधर्व आनंद समुद्री पोहत. छत्रसेना सुखासन त्वरित धाडून उमा आणविली. यावरी यथासांग लग्न चारही दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ न्यून पडला नाही तेथवा. स्वर्गीच्या दिव्यस्तू अमोलिक सतेज वहिनीस देत गंधर्वराज. लक्ष रथ 10 सहस्र गज तेजपुंज 1 लक्ष वाजी. 1 लक्ष दासदासी अक्षय कोश रत्नराशी. अक्षय माते देत शक्तीसी दिव्य चाप बहुसाल. अपार सेना संख्य देत एक सेनापती गंधर्व बळिवंत. उमा दोघा पुत्रांसमवेत मान देऊनी बोळविली. सुखासनारूढ अंशुमती पती सवे चालली शीघ्रगती. कनकवेत्रपाणी पुढे धावती वाहनासवे जियेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर चतुरंग चालिला दळभार. येऊनी वेडिले विदर्भ नगर सत्यरथ पितयांचे. नगदुर्गा वरवेने अपार उल्हाट यंत्रांचा भडीमार. परी गंधर्वाचे बळफार घेतले नगर क्षणार्धे. जेणे पूर्वी पिता मारिला जाण त्याचे नाम दुर्मर्षण तो जिताची धरुणी जाण आपला करुण सोडिला. देशोदेशीचे प्रजाजन धावती करभार घेऊन उत्तम मुहूर्त पाहून सिंहासनारूढ झाला. माता उमा बंधू शुचिर्वत त्या समवेत राज्य करीत 10 सहस्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिले. दुर्भिक्ष जलजोष अवर्षण आदिव्याधी वैधव्य मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यातून पळाली. प्रजा भूदेवदायाद देती रायासी आशीर्वाद कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करी यौवराज्य शुचिर्वता ते देत पारिपत्य सर्व करी. ऐसे 10 सहस्र वर्षे राज्य करून सुदत्तपुत्रासी राज्य देऊन चिंतितामणी उमाधवरचरण दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पाहुणी नृपती माता बंधू समवेत अंशुमती शिवविमानी बैसती.
करीत स्तुती शिवाची कैलासपदासी जाऊन जगन्मात्मा शिवविलोकन जय जयकार करुण लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदयी धरुण समस्त अक्षयपदी स्थापिले. हे धर्मगुप्ताचे आख्यान करीती जे श्रवण पठन लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया. सकळ पाप होय क्षय जेथे जाय तेथे विजय धनधान्य वृद्धी होय ऋण जाय निरसुनी. प्रदोष महिमा अद्भुत जे आचरते ऐकून ग्रंथ तेथे कैंचे दारिद्र्य मृत्यू सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिवपाठी राखीत सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस पद्मरचना फळे आली पाडास कुतर्कवादी जे वायस मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंदा विरूपाक्षा श्रीधरवरदा सर्वसाक्षा दुष्टकर्ममोचका कर्माध्यक्षा न येसी तया लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन खंड पंचमोध्याय गूढ. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.